तेरा जानेवारी रोजी होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर व बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी राहणार उपस्थित. Nashik जिल्ह्यात होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा दिनांक तेरा जानेवारी रोजी होत असून या सभेला प्रकाश आंबेडकर व असदुद्दीन ओवैसी उपस्थित राहणार आहेत. तसेच या दोन्ही नेत्यांची सभा Nashik मध्ये पहिल्यांदा होत असून आंबेडकर व ओवैसी या सभेत काय बोलणार यासाठी उत्सुकता वाढीस लागली आहे. यावेळी सर्व नागरिकांनी सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन भारिपचे Nashik जिल्हा महासचिव व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भिवानंद काळे यांनी केले आहे.
राहू दे ना माणसं थोडे थोडेफार राहू दे ना.
तेरा जानेवारी रोजी Nashik गोल क्लब येथे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि बॅरिस्टर ओवैसी साहेब, त्याचप्रमाणे बदे साहेब या सर्वांची असंख्य लोक जाहीर सभा आयोजित Nashik जिल्ह्याच्या वतीनं समाजरक्षक पवनभाऊ पवार जिल्हा अध्यक्ष आणि मी स्वतः जिल्हा महासचिव भिवानंद काळे असं आवाहन करतो की समाजाला सर्व लोकांनी बहुजन वंचित आघाडीच्या सभेला लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं. गोल क्लबला तेरा तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व घटक ज्यांना आपण सत्ता संपादन मेळावा हा म्हणणार आहोत, या मेळाव्याला जे लोक सत्तेपासून वंचित आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा असून आपण स्वतः सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो.